नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. परवा म्हणजे सहा सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील सर्व मराठी, इंग्रजी, हिंदी दैनिकात पहिल्या पानावर पूर्ण पान जाहिरात होती आणि ती जाहिरात वाचकांचं लक्षच वेधून घेत होती. जाहिरातीवर होतं वर शिवाजी महाराजांच्या काळातील ही, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा पुतळा आणि अगदी गुडघ्यावर बसून महाराजांना मुजरा करणारे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा तो त्याच्यावर हे होता. वर मजकूर काही नव्हता, काही नाही, आणि खाली देवाभाऊ एवढंच वाक्य होतं, एवढंच अक्षरं होती. ही जाहिरात कुठल्या उद्देशानं आणि कोणी प्रकाशित केली असेल यावर जाहिरात प्रकाशित झाल्यानंतर सगळीकडंच उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. या प्रिंट मीडियावरच नव्हे तर इलेक्ट्रॉनिक्स मीडिया मीडियाच्या सर्वच मराठी वृत्तवाहिन्या आणि हिंदीतील काही मोजक्या वृत्तवाहिन्यावर पण ही जाहिरात शनिवारी म्हणजे सहा सप्टेंबरला सतत दाखवली जात होती. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जे एकोणतीस ऑगस्टपासून मुंबई शहरातच्या शहरातील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं होतं आणि त्यांना समर्थन देण्यासाठी महाराष्ट्रातील लाखोनी मराठी बांधव मुंबईत हे होते. त्या बांधवांना एक दोन दिवस त्या परि आझाद मैदान परिसरातील मग मेट्रो सिनेमा असेल, चर्चगेट रेल्वे स्टेशन असेल, इकडं बृहन्मुंबई महापालिकेची महापालिकेच्या कार्यालयाचा चौक असेल, Chhatrapati Shivaji Maharaj terminus railway station असेल, या पर परिसरातील हॉटेल, दुकानं, खाऊगल्ली सर्व काही बंद असल्यामुळं जो काही ह्या आंदोलनात सहभागी होणा होण्यासाठी आलेल्या महाराष्ट्रातील मराठा बांधवांना त्रास झाला, त्यामुळंही वातावरणात गढूळता आली होती आणि सगळ्यांचा रोख मुख्यमंत्र्यांवरच होता. आणि हे जे आपल्या प्रतिमेचं नुकसान होण्याचं त्यांच्या भाजपच्या कोर कमिटीच्या म्हणा किंवा महायुतीच्या हितचिंतकाच्या ह्याच्यात हे दिसून आलं असेल. आणि म्हणून मग मुख्यमंत्र्यांची प्रतिमा डागाळून डागाळलेली प्र डागाळू नये आणि ती आहे तशीच राहावी यासाठी कोणाला तरी या जाहिरातीचा खटाटोप करावा करायला लावला लावला लावण्यात आलं अस असणार हे नक्कीच. आणि यामुळं मग आणखी दोन याच्या या जाहिरातीत दोन्ही उपमुख्यमंत्री का नव्हते? का मराठा आरक्षणाचा जो जी आर काढला त्याचं श्रेय फक्त भाजपलाच मिळावं हाच यामागे उद्देश होता? अशी अनेक प्रश्न लोकांसमोर उभे राहत आहेत आणि लोक मग त्याच्याबद्दल चर्चा सुरू क करत बसत आहेत. आता नेमकं या जाहिरातीला थोडा थोडका असा खर्च आलेला नाही आहे, त्याला किमान पाच ते दहा कोटीच्या घरात पैसा त्या जाहिरात देणाऱ्याला खर्च करावा लागणार लागलेला असेल. आणि मग एवढा खर्च करणारा असा दातृत्व असणारा देवाभाऊंचा समर्थक कोण याचाही शोध घे सध्या बरीचशी मंडळी घेत असल्याचं दिसते. असो, हा झालेला खर्च सत कारणी लागो, देवाभाऊंची प्रतिमा आता जास्त डागळणार नाही याचं आता त्यांनी त्यांच्या पक्षाने आणि महायुतीनं पण हे घेतलं पाहिजे तरच, नाहीतर येनकेन प्रकारे हा जो आता देवेंद्र तीन राज्य कारभार चालू आहे त्यात महाराष्ट्रातील जनता फारच खुश आहे असं नाही आहे. अनेक अडीअडचणी आहेत. गुत्तेदारांची बिलं वर्षभरापेक्षा जास्त काळ थकलेली आहेत. दि शेतकऱ्यांच्या पदरात अनुदान वेळेवर प पडत नाही आहे. त्यांना उभार उभारी देण्यासाठी हातभार सरकार लावत नाही आहे. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्या पण वेळेवर प मिळत नाहीत. असं हे असल्यामुळं तो वातावरण तसं गढूळ व्हायला लागले. पण ते घ वातावरण गढूळ होऊ नये म्हणून असा हा प्रयत्न हा हास्यास्पदच असा आहे असंच म्हणावं लागेल. त्यासाठी आपली आपलं सरकार कसं लोकांसाठीचं आहे, लोकाभिमुख आहे हे दाखवण्यासाठी लोकात जाऊन त्यांच्या अडीअडचणी काय आहे, त्यांना नेमकी कशाची गरज आहे याचा अभ्यास करून त्यांना ते उपलब्ध करून देणं हे महायुती सरकारचं काम असायला पाहिजे, एवढं मात्र खरं.
भारताच्या सतरावे राष्ट्रपती निवडीसाठी आज लो नव्या लोकसभेच्या सभागृहात मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि थोड्या वेळात ते मतदान पूर्ण मतदान संपेल. साधारण साडेचार पाचच्या दरम्यानपर्यंत जवळपास शहाऐंशी टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला बजावलेला होता. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनीही आज त्यांच्या लोकसभेच्या सदस्यत्वाच्या दुसऱ्या आता ही टर्म सुरू आहे आणि त्या दोन टर्ममध्ये ही दुसऱ्या वेळेस ते उपराष्ट्रपती पदासाठी मतदान त्यांनी की आज केलं आहे. उपराष्ट्रपती पदासाठी लोकसभेतील आणि राज्यसभेतील खासदार मतदार असतात. एकूण सातशे अठ्ठ्याऐंशी मतदार आहेत. त्यापैकी आता किती मतदान होते थोड्या वेळाने कळेल आणि साधारणतः सात वाजेपर्यंत उपराष्ट्रपती पती म्हणून कोणाची निवड झाली असेल याचं पण उत्तर सर्व भारत भारतभरात मिळून जाईल असं दिसतंय. काल धाराशिव शहरात गया येथील महाबोधी हे आहे, त्यासाठी ते मा बु बौद्ध स धर्मियांच्या ताब्यात यावं द्यावं या माग मागणीसाठी ज्यांनी गया येथे आंदोलन केलं होतं ते भंते यांनी त्यांना तिथं चार पा महिन्याच्या वर तुरुंगात पण काढावी लागली. त्यांनी एक जनजागृती यात्रा काढलेली आहे. ती जनजागृती यात्रा ही <clears throat> नागपूरहून मुंबईपर्यंत आणि मुंबईहून परत आता महाराष्ट्रातल्या इतर भागात होत आहे. या यात्रेचं आज काल राष्ट्रमाता जिजाऊ चौकात धाराशिव येथील बौद्ध समाजातील मंडळींनी जोरदार स्वागत केलं आणि या स्वागतानंतर जिजाऊ चौकातून ही पद जनजागृती यात्रा मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तेथून छत्रपती शिवाजी महाराज चौक, तेथून ती परिमल कार्यालयापर्यंत गेलेली गेली आणि तिथं परिमल मंगल कार्यालयात भंते विनाचार्य यांनी उपस्थित बौद्ध बांधव आणि इतर मंडळींना मार्गदर्शन केलं. कालचा मुक्काम या जनजागृती यात्रेचा धाराशिव शहरातच होता आणि आज सकाळी दहाला ही जनजागृती यात्रा पुढं लातूरकडे ला या यात्रेनं प्रस्थान केलं. या निमित्तानं बौद्ध समाजाला बौद्धगयेतील त्या स्तूप आणि तेथील वास्तूबद्दल माहितीही झाली आणि हे ते बौद्ध समाजाच्याच ताब्यात का असावं यावर पण लोकांना मार्गदर्शन भंते यांनी केलं. या तो वास्तू बौद्ध समाजाच्या ताब्यात येण्यासाठी एक कायदा जो आहे तो कायदा रद्द करावा लागणार आहे आणि तो कायदा रद्द करणं हे संसदेच्या हाती आहे. परवा रविवारी लातूर येथील शिवाजी चौकात असलेल्या अवनी या हॉटेलच्या सभागृहात लेखकाशी संवाद हा हरिती ग्रंथभांडारात कार्यक्रम आयोजित केला होता. या याच्यात मूळचे खामगाव, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील लेखक शाहू पाटोळे यांच्या मणिपूर समजून घेताना या पुस्तकासंचा स पुस्तका त्यांनी जे नवीन पुस्तक लिहिलं आहे आणि प्रकाशित केलं आहे त्या संदर्भात हा लेखकाशी वाचकांचा संवाद ती तिथं घडून आला. जवळ हा जवळपास एक एक दीड ते दोन तास कार्यक्रम चालला आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने वाचक आणि श्रोतेही उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक सुभाष भिंगे, अभिषेक भोसले, श्याम जैन, अतुल देऊळगावकर, विजय माने आणि या पुस्तक पुस्तकाच्या प्रकाशिका मोहिनी कारंडे ह्या यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी हरिती ग्रंथभांडाराचे राहुल लोंढे यांनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाला स्वयं ज्येष्ठ समाजसेवक असलेले विकास कांबळे, ज्येष्ठ पत्रकार मित्रजित रणदिवे, जोगदंड सर आदी मंडळीही उपस्थित होती. या पुस्तकाच्या संदर्भात मग श्रोत्यांनी लेखकाशी त्यांना ज्या शंका कुशंका आहेत याबाबत प्रश्न विचारले, लेखकांनी पण उत्तरं दिली आणि हा कार्यक्रम तिथं संपला. आज आपण येथेच थांबूया. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.